गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये 4 गाड्या पळतात. 4 गाड्या लढत चालू झाली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं फलटणचं मैदान गाजवलं असा या ठिकाणी देवाबाईने गेल्या वर्षीचा पुसेगावचा 1 नंबरचा मानकरी राजा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 8चा निकाल. गाडी क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावली गाडी एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिकी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेला किशोर ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजला पाला कमालबाई मुलानी पांगरी आणि सांदो मिस्त्री छत्रपती संभाजीनगर तोळेगाव याचा या ठिकाणी देवाभाई पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला बाबूशेठ माने घरणिकी एमजे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा हिंद केसरीचा मानकरी राजा पाहिला. सुंदर गाडी आणली किशोर ड्रायव्हरनं. गाडी सीमेला पात्र, देवानी राजा.